नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आपण एका मित्राच्या बाप्पाच्या आगमनासाठी आलेलो आहोत. नाईट शिफ्ट करून सगळ्यात जास्त कठीणाई पार करून आगमनासाठी फक्त आणि फक्त बाप्पासाठी आलेलो आहोत. त्याची टोपी चोरलेली आहे, तर आता तो जरासं हे करतोय, पण ठीक आहे, आता त्याला दाखवू आपण. ठीक आहे, तर चला आता तुम्हाला मी एकेकाचं इंट्रोडक्शन करून देतो जे तुम्हाला नेहमी ब्लॉग्समध्ये दिसणार आहेत. तर हा आहे आमचा अभिजित the Sonde.
ताशावाला ताशावाला दाखव.
ताशावाला आहे.
असं एक पायवर एक पायवर. हा धान दाखव, धान धान
ही आहे चिनू आमची.
तान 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 तान.
बघू शकतात, हे त्याचे पप्पा आहेत, त्याची मम्मी आहे. खूप छान अशी त्यांनी मॅनेजमेंट केलंय, पाण्याची सुविधा वगैरे सगळं केलं. इकडे मेन बाप्पा आहे, तुम्ही बघू शकता. ढोल ताशा पथक आफ्टर थ्री आवर्स नंतर आलेले आहेत, सगळ्यांचं वाजवून बिजवून यांना येडं बनवलंय, पण ठीक आहे. तर आता बघूया आपण.
कालचं स्नॅप बघितलं का?
ही येडी आहे, उगाच असते, काही कसलं कशावर पण असते, कशावर पण कशावर पण असते ना चिनू तू.
ए चला गणपती बाप्पा. ए बस.
ओमकार, हे ओमकार.
ए ओमकार बस.
तर हा आहे मेन.
नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्ही शिरीषकरांच्या महाराजामध्ये खूप खूप आलेले आहे सगळे.
खूप खूप आलेले आहेत, खूप खूप आले. नाही ठीक आहे, ठीक आहे, कट कट बीट.
तुम्ही आल्याबद्दल मला खूप म- चांगलं वाटलेलं आहे. आपलं आता बँजोचा सेटअप लागलेला आहे. जयशंकर बीट्स वाजवणार आहे अर्धा.
ए पैसे दाखव, पैसे दाखव.
अरे पैसे विषय थोडे आता आमचे तिकडे आहे, आमदार आमदार तिकडे उभे आहे, त्यांच्याकडे पैसे.
इकडे आमदार.
आणि इकडे आपली सगळी गोळा झालेली आहे पब्लिक.
हा
आता जरा काहीच अर्धा तासात वाजवायला, काही क्षणात आपल्याला चांगलं नाचत गाचत मजा येईल थोडं.
क्षणात क्षणात काही क्षणात
मला क्लिअर दिसतं रे.
ओके.
हा,
हो, एकदम गोरा दिसतोय.
एकदम एकदम आता असं वाटतंय फ्राईड राईस मारून आलाय.
म्हणजे आमचे सोंडे, आमचे जे कंटेंट कंटेंट क्रिएटर आलेले आमच्या
हे रे शाल सत्कार दे ना, शाल सत्कार दे ना त्यांना.
आहे तुम्हाला खूप चांगलं आम्ही एकदम आम्हाला घामाचा रुमाल आहे फक्त इकडे. हा, अरे अरे आता साईज साईज आहे बोल, साईज आहे.
शंभर पुत्र.
तर बाकी खूप मजा येणार आहे तुम्हाला. आपला गौरव पण आहे खूप, तो आता सध्या शूट करणार आहे.
अच्छा हा,
हा, चालू होणार आहे, चालू होणार.
तर आता करतायत ते, वाटतं चालू करतायत ते.
इंट्रोडक्शन राहिलं. गौरव भोळे आता आलाय, आत्ताच आलाय आणि बोलतो की आम्हाला जायचं कुठं, कामाला जायचं बोलतो संध्याकाळी.
भोळे गौरव.
आणि काम कुठं करतो? वॉचमॅनचं. नंतर बोलतो मला वर्क फ्रॉम पाहिजे. वर्क फ्रॉम कसं करणार? सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बघणार बोलतो.
यांना नाही कळणार गाईज, युएस बेस्ड कंपनी हे इंडिया, हे इंडियामध्येच. ओके, नाश्ता तर मला दिले त्यांनी, काहीतरी होप्स दिले त्याने मला थोडेफार, त्याच्यामुळे आदित्य डायरेक्ट उठून आलाय
नाश्ता जेवण डायरेक्ट भाई, म्हणून तर आलो इकडे.
घरी ना.
बघ सहा वाजता झोपलेलो, सकाळी दहाला उठून आलो डायरेक्ट भाई. सोडायचं नाही. चार ठिकाणी जेवण आहे आज, तीन टाइम जेवण, चार ठिकाणी जेवणार आज. मनी उधळला.
तू इकडे असतो, राहतो, नाही राहत? नाही राहत ना? कुठे राहतोस तू?
मी विक्रोळीला
विक्रोळीला जॉबला आहेस.
मुलुंडला जॉब.
म्हणजे त्याचा मोठा भाऊ इकडे राहत नाही, फक्त हाच ओमकार इकडे रात्री चायनीज बिनीज मारून घरी येतो.
दिवसभर तिकडे असतो तो. ए छोटू फ्राईड राईस ले.
कढई वाजव <laughs> तेच सांगतो ना, चायनीज बिनीज मारून तो येतो.
पाच मिनिटं शेवटचे. खूप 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 सॉरी तुम्हाला. आता चांगला अजून एकदा खूप
खूप खूप खूप खूप
त्यांच्यासाठी दोन मिनिटं इथे.
खूप दोन मिनिटं
खूप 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 काय
काही काही क्षणात इथं
खूप खूप मोठं आगमन होणार आहे.
खूप खूप
खूप खूप मोठा आपला भलं शिरीषकरांचा महाराजांचं आगमन होणार आहे.
फटाके दाखव ना, फटाके दाखव ना, कोणता कोणता आहे अनबॉक्सिंग कर,
फटाके सगळे लपून ठेवले या
अनबॉक्सिंग कर ना.
अनबॉक्सिंग वगैरे, पाण्याची सुविधा सगळी केलेली आहे, खाण्यापिण्याची सुविधा केलेली आहे.
दाखव पटकन. अरे भाई काहीतरी नवीन.
मोरया मोरया ओमकार वाजवतोय, ट्राय करतोय. ढोल ताशा गेला खड्ड्यात, आम्हाला वाजवायचं आधी. ए! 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 बाईला राग आला, बाईला राग आला, बाईला राग आला. पैसे कट, पैसे कट.
सुंदर असा महाप्रसाद आलेला आहे. सगळे आम्ही लाईनीत जेवायला बसलोय. कसा आहे महाप्रसाद?
बादशाह.
हे जे आहे ना, हे हे मेन आहे, याला खूप जास्त इज्जत आहे. हा
दोन दोन
ठुसते ती, ठुसते ती, नुसती ठुसते ती. तुझं काय रे? तर आम्ही जेवतो आता पद्धतशीर, नंतर भेटतो तुम्हाला.
जाताना खाली आपला खाली भेटतो.
येस. <laughs>
फक्त पिऊन सुद्धा घालायचं.
बिचारा <laughs> फक्त याला सुकायचं बाकी आहे. फक्त कुर्ता काढला की डायरेक्ट याला वाळत घालायचं.
कुर्त्याच्या बाजूला
अख्खा भिजला. ओंकार इकडे, ओंकार बघा भिजला बघा. बिचाराने जाम कामं केलेत आज, बेकार कामं केलेत, बेकार कामं केलेत, बेकार.
काम सोडा, डान्स बघितला का?
<laughs> पागल, डायरेक्ट पागल होणार आहे, दिवाण आहे.
काय जमीन टच डायरेक्ट बघा, दिसेल, बघितलं असेल.
<laughs> चला आता आम्ही जेवतो, तुमच्याशी नंतर भेटतो. बाय.
जय.
तर अशा तऱ्हेने आता संपल संपलं आता सर.
तर आता एंड आपण करतोय इकडेच ओमकारच्या
पॉइंट
नमस्कार,
बाप्पासोबत, शिरीषकरांच्या
शिरीषकरांचा राजा.
शिरीषकरांचा राजा आ- आलेली आहे.
राजासोबत. तर थांब, थांब जरा, थांब.
थांब ना, खूप खूप आलेले आहेत माहिती आहे.
खूप खूप आलेले आहे.
खूप खूप आलेले.
खूप दमले आम्ही सगळे नाचून नाचून.
आणि सगळे नाचून तुम्ही घाम बघू शकतात.
सगळं जेवण झालंय मस्त, आता जाऊन झोपायचंय.
ऍक्च्युली जेवण झालंय सगळं जे पण झालंय ते.
काकींनी काकींनी मोदक मस्त बनवले, काय पण बोला.
काकींनी आता खतरनाक, काकींनी एकदम खतरनाक सगळे मोमोज बिमोज बघितलेले बन मोमोज बनवले.
काकीला घे व्लॉग मध्ये. ए मोमोज
हे आमचे मोमोज आहे. हे मोदक आहेत, मोदक.
Sorry sorry sorry.
Sorry I sorry. तर अं, ओमकार सर, खूप मजा आली.
तर खूप मजा आलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप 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 मजा आलेली आहे. एवढा चांगला प्रसंग माझ्यावर घडलाय.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
तो भाई
मोदक मला नको, उपवास आहे आज.
याचा उपवास आहे पण आम्ही खाणार आहे. थोडासा खा.
चला भेटू.
अँड पॅरा भेटू मोमोज. ए गाणं आवाज जरा.
तर चला.
चलो guys, bye, see you at विसर्जन. मंगलमूर्ती शिरीषकरांच्या राजांचा.